एक चक्कर ना तुमना पाहुणान मागे कुवारी पोर लागाई ती. तिले मी असं कुमचाड असं कुमचाड चार दिन गायब करी ठेवतं. पस्तीस नी गई ती, अजून तिला लगीन नाही राहणार. आणि आको दुसरी चक्कर एक लगीन व्हायला पोर तुमना पाहुणान मागे लाग गई ती. तिले तर इतलं गंध चमकाडा ना मी ती नवरा सुद्धा तिला घरमा नेली राहणार ना तिना लेकरे ना समाज. या अर्थून समजिल्या ना संगीता कितली डेंजर आहे असं. तर या हा जो मेसेज आहे ना त्या सटवीस ना साडे त्या घडी घडी विचारतीस, पाहुणा कथा आहे, पाहुणा रे काळ, पाहुण्यांसोबत व्हिडिओ बनाड, पाहुणाले लाईव्ह कसा लावू मी? मना मना नवरा मना संसार. मला पटीन तर लई सून, नाही पटावतो नाही लय आव. मी विचारच तुमले कधी तुमना नवरा कथा घ्या, तुमना बॉयफ्रेंड्स कथा घ्या, तसं तुम्ही का विचारतीस? हं? अगो पाहुणा कोणती कंपनी में आहे, पाहुणाला कितला पगार आहे, तुमले काय करणे? साली साली बनी सर राहा, नाही तर डोका मग गळ्यास टाक दिसू डायरेक्ट. साली साली बनी सर राहा ना, पुरी घरवाली बना प्रयत्न नाही करा ना. हे बाडानं घर आहे, आई हे पण नकली आहे ना, तुमना पाहुणा नाव प्रॉपर्टी आहे. तर काय पाहुणा पाहुणा पाहुणा. एक व्हिडिओ मा लिहिली तर म्हणे कितला मस्त दिखतस पाहुणा त्या दीदी म्हणे. मग मी का मी कशी दिक, मी खेंशी बेंशी दिकस तुना पाहुणा पाहुणा काही हिरा जडेल बाई, डोकं नाही फिराडा ना बाई. एक तर फुटाणा बाई फोट टाकसू नाही तर मला जितली मी प्रेमळ आहे ना बाई तिथला मला राग सुद्धा आहे. मला रस्त्याला नाही जावा ना.